पुण्यावरून लग्नाला आलोय. मुलीचं लग्न आहे सुप्याला, मोरगाव सुप्याला. तुम्हाला तर माहिती आहे, नीताताई मंगळवारपासून म्हणजे गाणं होता त्या दिवसापासून हळद मेहंदी सगळ्या कार्यक्रमाला होते. मला काही कामामुळं येताच आलं नाही, मग म्हणलं चला.
मला येऊ द्या, मला हेच बोल.
पाठवा ना.
हे बघा, आता वधूवरांना खाली उतरून स्टेजवरती घ्या. लग्नाची वेळ झालेली आहे, लग्नाची वेळ झालेली आहे. वधूवरांना स्टेजवरती घ्या उतरून लगेच.
सेल्फी होता काय?
घ्या पटकन. या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य बिटेभाई हुरे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर बापू कवले यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी. या ठिकाणी बरेचसे मान्यवर उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी सामाजिक, शैक्षणिक, व्यापार व उद्योग तसेच शेतकरी वर्ग, महिला वर्ग, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. काराठी, माळवाडी, लोणी वापकर, त्याचप्रमाणे सरेवाडी, बाबुर्डी, सुपा या परिसरातून आलेले सर्व मान्यवर आप्तेष्ट, सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बास झाले, चला लवकर वधूवरांना पटकन वरती घेऊन यायचंय.
जा सुखाने नांदायला, आजवर होती तू आमुच्या घरची, आजवर होती तू आमुच्या घरची, आजच झाली तू परक्या घरची. जा सुखाने नांदायला. नवमास तू कष्टविले, दुःख झाले त्या मातेला. केव्हा भेट देसी आई या जीवाला, आई या जीवाला. जा शुभ मंगल, शुभ मंगल, सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. नांदावे सुख सागरी वधूवरा, हा विधी घडवूनिया आला घरा, ऋतुजावरी सुहासिन वरा. जोडा असे सुंदरा.